झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार SC 37 न्यूजच्या दिनांक 3 जुलै 2025च्या 10 ठळक घडामोडी. धाराशिव कळंबचे आमदार कैलास पाटील यांनी शेतकरी उत्पादन कंपन्यांना भारत डाळ योजनेमध्ये समाविष्ट करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली मागणी. धारूर येथे पाण्याच्या बोरवेलची चावी मागितल्यावरून शकील उस्मान सय्यद यांना केली मारहाण. तोफिक सय्यद व रसूल मौला सय्यद या दोघांवर झाला बेंबळी पोलिसात गुन्हा दाखल. कळंब येथे मोबाईलच्या आहारी गेलेल्या 16 वर्षीय मुलाला मोबाईल गेम खेळू न दिल्याच्या कारणावरून मुलाने केली आत्महत्या. कार्यालयाच्या परिसरातून दुचाकी चोरीचा प्रकार वाढला. यात न्यायालय, जिल्हाधिकारी कार्यालय, सेंट्रल बिल्डिंग, सामाजिक न्याय भवन व सत्ताधारी व सतत गजबजलेल्या भाजपा भवनमधून येथूनही 2 दुचाकी जाहीर केल्या पसार. शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद. तुळजापूर येथील सावकार यांनी सर्वे नंबर 215मध्ये केले अनधिकृतपणे लॉजचे बांधकाम. प्रशासन आणि न्यायालयाचाही करत आहे अवमान. विजय मुंडणे यांनी दिला आत्मदहनाचा इशारा. धाराशिव पोलिसांची धडक कारवाई करत टेंभुर्णी परिसरात 6 लाख रुपये किमतीचे गोमांस केले जप्त. पिकअप व मांस मिळून 14 लाखाचा मुद्देमाल केला जप्त. औसा येथे पान विक्रेता महिलेने केला खासदार ओमराजे यांना फोन. खासदारांनी हस्तक्षेप करून रस्त्याच्या कडेला टोपल्यामध्ये पान विकत असलेल्या आजींना अतिक्रमण नाही ते राहू द्या म्हणून केली आजीची मदत. बीडच्या केज तालुक्यात वाल्मिक कराडच्या कट्टर चेल्याकडून मतिमंद मुलीवर केला बलात्कार. चेल्याने कराडचे गुन्हे मागे घ्यावे म्हणून टाकीवर चढून केले होते आंदोलन. तुळजापूर तालुक्यात देवशिंगा पाटी येथे महामंडळाची बस पलटी, 15 प्रवासी जखमी. जखमींना तुळजापूर येथे उपजिल्हा रुग्णालयात केले उपचारासाठी दाखल.
उस्मानाबाद शहरात काळा मारुती परिसरात तीन सोनाराची दुकाने फोडण्याचा झाला प्रयत्न. पोलीस गस्त वाढविण्याची सोने व्यापारी यांनी केली मागणी. तुळजाभवानी मंदिर परिसरात मावा गुटखा खाऊन खाणाऱ्या पुजाऱ्यावर केली कारवाई. एक महिना खुलासा न देणाऱ्या सहा जणांना 3 महिने मंदिरात प्रवेश केला बंद. थुंकणे पडले महागात. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.